आंबेडकर आप आगे बढ़ो.
Live live.
नेते बाळासाहेब आंबेडकर आप आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं. वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा. अरे पुणे की पसंत मोरे वसंत, पुणे की पसंत मोरे वसंत, पुणे की पसंत मोरे वसंत. नेते बाळासाहेब आंबेडकर आप आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
अरे पुणे का खासदार कैसा हो?
वसंत मोरे जैसा हो.
पुणे का खासदार कैसा हो?
वसंत मोरे जैसा हो.
बाळासाहेब आंबेडकर आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
Vasant More आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
अरे पुणे की पसंत पुणे की पसंत
मोरे वसंत. मोरे वसंत.
वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा.
विजय असो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
विजय असो. विजय असो.
नेते बाळासाहेब आंबेडकर आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
नेते बाळासाहेब आंबेडकर आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
वंचित बहुजन आघाडीचा पुणे की पसंत पुणे की पसंत पुणे की पसंत वंचित बहुजन आघाडीचा
विजय असो. मोरे वसंत. मोरे वसंत. मोरे वसंत. विजय असो.
नेते बाळासाहेब आंबेडकरांचा नेते बाळासाहेब आंबेडकरांचा वंचित बहुजन आघाडीचा वंचित बहुजन आघाडीचा परमपूज्य नेते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा परमपूज्य नेते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा छत्रपती शिवाजी महाराजांचा लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा राजर्षी शाहू महाराजांचा क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुलेंचा वसंत मोरे साहब आप आगे बढ़ो.
विजय असो. विजय असो. विजय असो. विजय असो. जय असो. जय असो. विजय असो. विजय असो. जय असो. जय असो. हम तुम्हारे साथ हैं.
वसंत मोरे साहब आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
वंचित बहुजन आघाडीचा वंचित बहुजन आघाडीचा नेते बाळासाहेब आंबेडकर आप संघर्ष करो.
जय असो. विजय असो. हम तुम्हारे साथ हैं.
नेते बाळासाहेब आंबेडकर आप संघर्ष करो.
हम तुम्हारे साथ हैं.
पुणे का खासदार कैसा हो?
वसंत मोरे जैसा हो.
पुणे का खासदार कैसा हो?
वसंत मोरे जैसा हो.
पुणे का खासदार कैसा हो?
वसंत मोरे जैसा हो.
पुणे के पसंत पुणे के पसंत
मोरे वसंत. मोरे वसंत.
शिस्तीत आता हलू नका, तिथंच थांबा.
सर फक्त बूम दिसू द्या मला, मी आली आहे असं कळेल.
सज्जन, हा तू ही लेके सज्जन.
नाही तर मी अजून घरीच आहे असं वाटेल.
सुनते हो.
पोलीस नामाचे आले का? पोलीस नामा.
ए, आमचं बूम कुठे रे? ए, वाजू नका.
कुठं थांबवतोय?
आहे काय हा?
कुठं थांबवतोय?
गॉगलवाला कोण येते?
मी आज सकाळी म्हणून फोन तुमचा करून मी घरी
ए, घासू नको दुसऱ्याला, सिंगल पकड, एका हातात तोच पकड.
अटॅक 58.
अभिनंदन काक्या.
प्रणव मागे हो, थोडं मागे घे.
हो.
मागे हो ना.
फक्त बूम येत नाही. ए, खाली पकड.
का?
सगळे बूम खाली.
पसरून थांबा ना, पसरून थांबा.
अरे लावू नको खाली घे बाळा.
ते बूमचा हार घातला असं वाटतंय.
हातात धर.
चेहरे दिसू द्या, तोंडात बूम घालू नका.
अरे हात ते तर बघ, मी तुला काय म्हणलं होतं, हातात धर.
अरे नका ना हलवू.
ए, अरे व्यवस्थित थांबा.
एकच मिनिट.
सगळेजण असे थांबून थांबा.
अरे ए, हात खाली घे ना राजा.
प्रतीक्षा, तुझा मोबाईल येतोय.
रोल चला.
ए, बूम खाली धर.
शिवम, हात खाली घे.
तात्या, तुम्हाला रात्री वंचितकडून उमेदवारी जाहीर झालेली आहे. तुमचा अधिकृत अजून पक्षप्रवेश झालेला नाहीये. कधी पक्षप्रवेश असणार आहे?
पक्षप्रवेश परवा दिवशी वंचित बहुजन आघाडीचे नेते बाळासाहेब
मोबाईल ए
शिवम, हात खाली घे.
यांचं, सुजात आंबेडकर
ए, मोबाईल घे ना बाजूला.
आणि त्यासोबतच वंचित बहुजन आघाडीचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते यांच्यामुळं आज मला वंचित बहुजन आघाडीची उमेदवारी मला
शिवम, हात खाली घे. शिवम, ए शिवम.
आणि मला वाटतं की मागील 2-3 दिवसापूर्वी माझी भेट झाली होती आणि भेट झाल्यानंतर ना मला त्याच दिवशी एक तास मी बाळासाहेबांसोबत ज्या ठिकाणी या देशाचं संविधान लिहिलं गेलं त्या ठिकाणी मी एक तास बसून मला माझ्या शहराविषयी चर्चा त्यांच्यासोबत करता आली.
अरे बूम.
आणि त्याच दिवशी मला बाळासाहेबांनी उलट बोललं होतं की तात्या, तुम्ही आज येत असताल तर मी आत्ताच बाहेर प्रेस समोर गेल्या गेल्या जाहीर करतो. परंतु मी त्या ठिकाणी शहराविषयी आणि इतर विषयांच्या विषयी चर्चा करायला गेलो होतो. मी त्यांच्याकडून 2 दिवसाची मुदत मागितली आणि 2 दिवसानंतर ना
ते प्रचाराला अकोला या ठिकाणी गेलेले आहेत आणि कालच मला सकाळी त्यांचा फोन आला उमेदवारीच्या संदर्भामध्ये की, आणि मी त्यांना त्या ठिकाणी हो म्हटलं आणि काल संध्याकाळी माझी उमेदवारी जाहीर झाली.
खाली धर रे शिवम, हात खाली घे.
तात्या, काय आपण जर बघितलं तर सगळ्याच पक्षांकडे तुम्ही भेट दिली, त्यानंतर प्रकाश आंबेडकर यांच्याकडे भेट दिली. एकूणच काय म्हणजे फक्त प्रस्ताव असा तुम्ही दिला होता का पाठिंबा देण्याचा, का उमेदवारीची चर्चा झाली होती काय?
मी या महाराष्ट्रामधील जे जे भारतीय जनता पार्टीच्या विरोधामध्ये जे जे पक्ष आहेत, ज्यांना या शहरामध्ये, या देशामध्ये, या राज्यामध्ये वॉशिंग मशीन नको आहे, त्या सगळ्यांसोबत मी प्राथमिक चर्चा करत होतो की पुणे शहरामध्ये कशा पद्धतीने गेल्या मागील 5 वर्षामध्ये या शहराचं विकासाच्या नावाखाली वाटोळं केलं, त्या लोकांची मी मोठ बांधण्याचा प्रयत्न करत होतो. त्याच्यामध्ये आदरणीय sharadpawar साहेब असतील, त्याच्यामध्ये संजय राऊत साहेब असतील किंवा आघाडीचे बाकीचे सर्व नेते असतील, यांच्यासोबत सगळ्यांच्या सोबत बोललो. आणि नंतर मग मी वंचित बहुजन आघाडीचे नेते बाळासाहेब आंबेडकर यांच्यासोबत त्यांच्या राजगृह या घरी ज्यावेळेस मी 1 तास सगळ्यात जास्त प्रदीर्घ चर्चा माझी कोणाबरोबर झाली असेल तर ती बाळासाहेबांबरोबर झाली. आणि 1 तासाच्या कालावधीनंतर ना मला लगेच त्या ठिकाणी त्यांनी म्हटले की तुम्हीच, मला असं वाटतं की तुम्ही वंचित बहुजन आघाडीत प्रवेश करावा. आणि मला वाटतं की त्या दिवशीपासून या चर्चेला सकारात्मक दृष्ट्या सुरुवात झाली आणि त्याचं फलित काल आपण सर्वांनी पाहिलं.
आता पुणे लोकसभेची निवडणूक जी आहे ती तिरंगी होणार आहे.
आता प्रत्येक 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 पक्षाला आज असं वाटत असतं की
तिघही तुम्ही पहिलवान आहात, तर कुठला पहिलवान तुम्हाला जास्त ताकदीचा वाटतोय?
मला कुठलाही पैलवान ताकदीचा वाटत नाही आणि कुणी माझी पण ताकद आजमावण्याचा प्रयत्न करू नये. माझी लढाई ही कुठल्या व्यक्तीबरोबर, कुठल्या नगरसेवकांबरोबर, कुठल्या उमेदवारांबरोबर नाही आहे, तर माझी लढाई या देशाच्या संविधानाविरोधात जी लोक आहेत त्यांच्या विरोधात आहे.
आता तुम्ही वॉशिंग मशीनचा उल्लेख केला, मात्र प्रकाश आंबेडकर यांनी जी भूमिका घेतली त्याच्या
आता या प्रत्येक महाराष्ट्रामध्ये प्रत्येक पक्षाला वाटत असतं की वंचित बहुजन आघाडीची ताकद त्यांच्या मागे असायला पाहिजे. आज मग वंचित बहुजन आघाडीची ताकद तुमच्या मागे आहे, परंतु इम्तियाज जलील साहेबांनी जे याच्या अगोदर केलेलं आहे वंचित बहुजन आघाडीसोबत, असं तुमच्याकडून होईल का?
मला वाटतं की ह्या जर तरच्या गोष्टी आहेत. आज माझा पहिलाच दिवस आहे आणि 25 वर्ष एकाच ठिकाणी एकनिष्ठ राहिलेल्या माणसाला जर तुम्ही अशा प्रकारे एक दिवसामध्ये प्रश्न विचारत असताल तर मला वाटतं की 25 वर्षाच्या माझ्या एकनिष्ठेवरती ते प्रश्नचिन्ह असेल. मी 25 वर्ष एका पक्षामध्ये माझ्या आयुष्याची 25 वर्ष मी तिकडे घालवलेली आहे आणि मला वाटतं की तिकडे कुठेतरी कार्यकर्त्यांना ज्या पद्धतीने शहरामध्ये इथं न्याय मिळत नव्हता त्याच्यासाठी मी पक्षातून बाहेर पडलो आणि आज मला वंचित बहुजन आघाडीचे नेते बाळासाहेबांनी मला आज संधी दिली आहे. त्या संधीचं सोनं भविष्यात तुम्हाला या पुणे शहरात केलेलं दिसेल.
नाही, तुम्ही वॉशिंग मशीनचा उल्लेख केला.
आता जसं तुम्ही म्हणता
आता आपण जर बघितलं तर प्रकाश आंबेडकर यांनी जी भूमिका घेतलेली आहे त्यावरच थेट टीका होती का india आघाडीत न जाता थेट एकेला चलोचा नारा दिलाय आणि जे 2019 साली झाला ते आता देखील होण्याची शक्यता आहे. त्यांच्याच भूमिकेवर थेट प्रश्नचिन्ह उपस्थित केला जातो.
हा प्रश्नचिन्ह तर मला वाटतं की फक्त बाळासाहेबांच्या भूमिकेवर उठवण्यापेक्षा अजितदादाच्या उठवा, एकनाथ शिंदेच्या उठवा ना, त्यांच्या पण भूमिकेवरती प्रश्न उठवलं पाहिजे.
की एका पक्षाचे दोन दोन पक्ष झालेत, प्रत्येकाने केलेत आणि ते सत्तेसाठी गेलेत. आम्ही कुठल्या सत्तेसाठी गेलेलो नाही आहे. आम्ही या ठिकाणी सर्व पक्षामधील जे वंचित आहेत त्या वंचितांचं जे शोषण होतं त्या शोषणाच्या विरोधामध्ये वसंत मोरेंनी उगारलेला जो हातोडा आहे तो सातत्याने हा पडत राहणार.
तात्या, यापूर्वी पण वंचितकडून पुणे लोकसभा लढवली गेली होती, परंतु पाहिजे असं मताधिक्य पडलेलं नाही. आता वसंत मोरे आणि वंचित मिळून पुणे लोकसभेचा गुलाल उधळणार का?
वंचित बहुजन आघाडीची निर्मिती झाली त्यावेळेस मला वाटतं की फक्त एक महिन्याचा कालावधी झाला होता. ज्यावेळेस 2019च्या विधानसभेला लोकसभेला आपण सामोरे गेलो त्यावेळेस वंचित बहुजन आघाडी स्थापन होऊन फक्त एक महिना झाला होता आणि त्या एक महिन्याच्या कालावधीमध्ये या पुणे शहरामध्ये अनिल जाधव जे उमेदवार होते ते स्वतः उमेदवार पिंपरी चिंचवडमध्ये राहिला होते. त्यांना 65,000 मतदान हे बाळासाहेबांच्या शब्दाखातर, बाळासाहेबांच्या प्रेमाखातर या पुणे शहरामधील नागरिकांनी केलं होतं. आणि मला वाटते की आता 5 वर्षाचा पिरियड त्याच्यामध्ये गेला आहे, बरंच पाणी पुलाखालनं गेलेलं आहे. त्यामुळं यावेळेस कोणत्याही परिस्थितीमध्ये जेव्हा मला वंचित बहुजन आघाडीने मला या ठिकाणी मला उमेदवारी जाहीर केली त्याच दिवशी मी सांगतो या पुणे शहरातली किमान किमान 1.5 लाख मतदान हे वसंत मोरेच्या सोबत आलेलं आहे.
ओके,
आंबेडकर आप आगे बढ़ो,
live live.
नेते बाळासाहेब आंबेडकर आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा. अरे पुणे की पसंत मोरे वसंत, पुणे की पसंत मोरे वसंत, पुणे की पसंत मोरे वसंत.
हम तुम्हारे साथ हैं. वसंत मोरे कैसा हो, पुणे का खासदार कैसा हो, वसंत मोरे जैसा हो. बाळासाहेब आंबेडकर आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अरे पुणे की पसंत मोरे वसंत, पुणे की पसंत मोरे वसंत. वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा.
हम तुम्हारे साथ हैं.
नेते बाळासाहेब आंबेडकर आगे बढ़ो, वंचित बहुजन आघाडीचा पुणे की पसंत पुणे की पसंत पुणे की पसंत वंचित बहुजन आघाडीचा
हम तुम्हारे साथ हैं. विजय असो. मोरे वसंत, मोरे वसंत, मोरे वसंत. विजय असो.
नेते बाळासाहेब आंबेडकरांचा नेते बाळासाहेब आंबेडकरांचा वंचित बहुजन आघाडीचा वंचित बहुजन आघाडीचा परमपूज्य नेते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
विजय असो. विजय असो. विजय असो. विजय असो.
जय असो.
परमपूज्य नेते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा छत्रपती शिवाजी महाराजांचा लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा राजश्री शाहू महाराजांचा क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुलेंचा वसंत मोरे साहब आप आगे बढ़ो,
जय असो. जय असो. जय असो. जय असो. जय असो. हम तुम्हारे साथ हैं.
वसंत मोरे साहब आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
वंचित बहुजन आघाडीचा वंचित बहुजन आघाडीचा नेते बाळासाहेब आंबेडकर आप संघर्ष करो,
जय असो. विजय असो. हम तुम्हारे साथ हैं.
नेते बाळासाहेब आंबेडकर आप संघर्ष करो,
हम तुम्हारे साथ हैं.
पुणे का खासदार कैसा हो?
वसंत मोरे जैसा हो.
पुणे का खासदार कैसा हो?
वसंत मोरे जैसा हो.
पुणे का खासदार कैसा हो?
वसंत मोरे जैसा हो. पुणे के पसंद मोरे वसंत, पुणे के पसंद मोरे वसंत.
शिस्तीत आता हलू नका, तिथंच थांबा.
हा, ठेव ना.
live.
सर, फक्त बूम दिसू द्या मला. मी आली आहे असं कळेल.
हा, तू लेके असायचं.
नाही तर मी अजून घरीच आहे असं वाटेल.
सुनते हो.
पोलीस नामाचे आले का? पोलीस नामा.
ए, आमचं बूम कुठे रे? ए, वाजू नका.
कुठं थांबवतोय?
आहे काय?
कुठं थांबवतोय?
गॉगलवाला कोण येते?
2 दिवस नव्हते, मग मी आज सकाळी म्हणून फोन तुमचा करून मग घरी
ए, घासू नको दुसऱ्याला, सिंगल पकड, एका हातात तोच पकड.
अटॅक 58.
नाही नाही, तेवढं.
अभिनंदन काक्या.
प्रणव, मागे हो, थोडं मागे घे.
ओय,
मागे हो ना तुम्ही.
फक्त बूम येत नाही. ए, खाली पकड, पकड खाली. सगळे बूम खाली.
खाली घ्या.
पसरून थांबा ना, पसरून थांबा.
पूर्ण हात घाल ना, मग
ते बूमचा हार घातला असं वाटतंय.
थोडा हात खाली. बस. चेहरे दिसू द्या, तोंडात बूम घालू नका.
रोल सर.
अरे हात तिथं बघ, मी तुला काय म्हणलं होतं, हातात धर.
अरे नका ना हलवू.
ए, अरे व्यवस्थित थांबा सगळे.
एकच मिनिट.
थोडे खाली गेले ते.
अरे ए, हात खाली घे ना राजा.
वाटत तुम्हाला रेकॉर्ड
रोल चला.
ए, बूम खाली कर.
शिवम, हात खाली घे.
तात्या, तुम्हाला रात्री वंचितकडून उमेदवारी जाहीर झालेली आहे. तुमचा अधिकृत अजून पक्षप्रवेश झालेला नाहीये. कधी पक्षप्रवेश असणार आहे?
पक्षप्रवेश परवा दिवशी वंचित बहुजन आघाडीचे नेते बाळासाहेब
मोबाईल ए
शिवम, हात खाली घे.
यांचं, आंबेडकर
ए, मोबाईल घे ना बाजूला.
त्यासोबतच वंचित बहुजन आघाडीचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते यांच्यामुळं आज मला.
शिवम, हात खाली घे.